ठीक आहे, बोला.
मी राजेंद्र रुपला वानखेडे, राहणार मोहाडी. अ, महापालिकेत जवळजवळ अकरा बारा वर्षापासून आम्ही ठेकेदार पद्धतीने काम करत होतो सफाई कामगारमध्ये. तर त्या कोरोना काळातही काम केलेलं आहे आम्ही. त्याच्यानंतर आता दीड ते दोन वर्षापासून आमचं काम बंद झालेलं आहे. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही आता उपायुक्त साहेबांजवळ निवेदन दिलेलं आहे. त्यांनी काही अटी शर्यती मांडलेल्या आहेत की जे दहावी किंवा बारावी पास असतील अशा विद्यार्थ्यांना किंवा जे गरजू असतील त्यांना घेऊ. पण आता काही बायकांनी म्हणा का माणसांनी म्हणा, जे काही शिकलेले नाही, सवरलेले नाही, त्यांनी आतापर्यंत कामं केलेले आहेत. आता हे याच्या पुढं काय नेमकं, आता ते जर शर्यती ठेवतील तर तेवढं आपण तर शिकलेलो नाही, कामं तर झालेले आहेत. आता अशा काही अटी असतील तर त्यांनी थोडं मागं घ्यावा, ही आमची विनंती आहे. असे न झाल्यास तर मग आम्हाला उपासमारीची वेळ येईल किंवा मग आम्हाला धरणावर बसावं लागेल. गेल्या अकरा बारा वर्षापासून आम्ही काम केलेले आहे, तर ते अचानक बंद पडल्यामुळे ते काहीतरी दखल घ्यावी साहेबांनी व आम्हाला मानधन म्हणून स्वीकारावं त्यांनी, एवढी आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही सर्व कामगार कर्मचारी यांनी अ, आयुक्त उपायुक्त साहेबांजवळ आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर ते स्वीकार करतील अशी आमची.